नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. एक मोठी बिग ब्रेकिंग आहे. पेन्शनधारकांसाठी जीआर आला, खुशखबर, सरकारचा मोठा निर्णय. बघा, लिमिट फॉर pensioners update, राज्यातील निवृत्ती वेतन पेन्शन धारका संबंधित जीआर आला. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही बिग ब्रेकिंग पेन्शन धारकांसाठी काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे. बघा, लिमिट फॉर pensioners update, राज्यातील निवृत्ती वेतन पेन्शन धारका संबंधी जीआर आला. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. निवृत्ती वेतनधारकांना सरकारी जमीन देण्याकरिता बनवण्यासाठी नियमामध्ये बदलाची माहिती देण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने 30 जून 2023 रोजी एक नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, ज्यामध्ये निवृत्ती वेतनधारकाच्या कौटुंबिक उत्पन्न मर्यादामध्ये वाढ करण्यासाठी माहिती नमूद आहे. यामध्ये काय आहे संपूर्ण माहिती ते आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. बघा, limit for pensioners update, Maharashtra जमीन महसूल सरकारी जमिनीचे वितरण 1971च्या नियम 28मध्ये स्वातंत्र्य सैनिकांना जमीन देण्याबाबत तरतूद आहे. निवृत्ती वेतनधारक स्वतंत्र सैनिकांना निवासी प्रयोजनासाठी ग्रामीण भागात तसेच नागरी भागात भूखंड देणे शक्य व्हावे याकरिता महाराष्ट्र जमीन महसूल सरकारी जमिनीचे वितरण नियम 1971च्या नियम 28 अन्वये असलेल्या तरतुदीनुसार स्वातंत्र्य सैनिकांना निवासी प्रयोजनाकरिता ग्रामीण व नागरी भागात राज्य शासकीय जमीन देण्याबाबत दिनांक 1 जून 2007च्या शासन निर्णयाबाबतचे धोरण तसेच कार्यपद्धती विहित करण्यात आलेली आहे. तसेच सदरहून शासन निर्णयामध्ये उपरोक्त प्रयोजनासाठी एकत्रित कौटुंबिक मासिक उत्पन्न दरमहा 10,000 किंवा त्यापेक्षा कमी अशी अट विहित करण्यात आलेली आहे. कोणतेही बँकेचे लोन घ्यायचे असेल तर सिबिल स्कोअर पाहिला जातो, तर चेक करा या ठिकाणी सिबिल स्कोअर. बघा, तसेच मात्र सदर होऊन उत्पन्न मर्यादा सुमारे 15 वर्षापूर्वी सुनिश्चित केली आहे. म्हणून दिनांक 1 जून 2007 पासून आजपर्यंत कुशल अर्धकुशल कामगारांच्या किमान मासिक वेतनामध्ये देखील भरघोस वाढ झाली आहे. आणि या बाबी विचारात घेऊन वयोवृद्ध असणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांना निवासी प्रयोजनासाठी जागा प्रदान करण्याच्या अनुषंगाने एकत्रित कौटुंबिक मासिक मर्यादा वाढवण्याची बाब विचाराधीन होती. पोस्ट ऑफिसच्या या योजनेत या ठिकाणी तसेच महाराष्ट्र जमीन महसूल सरकारी जमिनीचे वितरण नियम 1971च्या नियम 28मध्ये स्वातंत्र्य सैनिकांना जमीन देण्याबाबत या ठिकाणी जमीन देण्याबाबत तरतूद आहे. दिनांक 1 जून 2017 शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक येथे नमूद केल्यानुसार निवृत्ती वेतनधारक स्वतंत्र सैनिक यांना निवासी प्रयोजनासाठी निवासी जागा प्रदान करण्याबाबतची एकत्रित कौटुंबिक मासिक उत्पन्नाची 10,000 किंवा त्यापेक्षा कमी असलेल्या मर्यादा सुधारित करून एकत्रित कौटुंबिक उत्पन्नाची मर्यादा आता रुपये 30,000 किंवा त्यापेक्षा कमी विहित करण्यात येत आहे. जर मित्रांनो, तुमच्या परिचयातील कोणी पेन्शनधारक स्वातंत्र्य सैनिक असतील, त्यांच्या कौटुंबिक मासिक उत्पन्न या ठिकाणी 30,000 किंवा त्यापेक्षा कमी असेल तर त्यांच्यासोबत ही माहिती अवश्य शेअर करा. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी माहिती आहे सविस्तरपणे या ठिकाणी पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन update पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.